सुस्वागतम. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा साकेगाव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. इयत्ता पहिली, विषय गणित. चला वस्तूच्या मदतीने बेरीज करूया. बघा मुलांनो, आज आपल्याला गणित बेरीज क्रिया ही वस्तूच्या साहाय्याने कशी करायची हे बघायचं आहे. तुम्हाला बेरजेचा अर्थ माहीत आहे, परंतु आता आपल्याला बेरीज प्रत्यक्ष वस्तूच्या साहाय्याने करून दाखवायची आहे. येईल तुम्हाला तसं गणित सोडवता? चला तर मग आता आपण सुरुवात करूया. बघा, आपल्याला बेरीज करायची हे गणित शिकायचे आहेत. बेरीज करणे म्हणजे काय करणे सांगा एकदा. हां, अजून दुसरा शब्द? हां, मिळवायचे, मिक्स करायचे आणि अजून काय करायचं? एकत्र करायचे, आहे की नाही? बेरीज करणे म्हणजे मिळवायचे असतात. मग हे गणित आपल्याला कृती करून सोडवायचे आहेत. आपल्याजवळ, तुमच्याजवळ काही मी वस्तू दिलेल्या आहेत रंगीत रंगीत, तर त्या वस्तू मोजून आपल्याला गणित सोडवायचं आहे. येईल मग सोडवता तुम्हाला? मग आता प्रत्येकाने पाटीवर एक गणित लिहायचे. घ्या लेखन हातामध्ये. हां, लिहा 2 अधिक 1. लिहा सगळ्यांनी 2 अधिक 1.
2 अधिक 1.
हां, लिहिलं गणित 2 अधिक 1. मग आता कितीत किती मिळवायचे सांगा बरं.
दोनात एक मिळवायचे.
हां, दोनामध्ये एक मिळवायचं, बरोबर. मग सुरुवातीला 2 वस्तू बाजूला काढायच्या. घ्या 2 वस्तू बाजूला. हां, त्याच्यात अजून किती वस्तू मिळवायच्या? एक मिळवायची. अजून एक वस्तू मिळवा तुमच्या जवळची. हां, मोजा किती झाल्या? मोजा परत. हां, मग आपलं उत्तर काय आलं? 3. लिहा मग 3. समृद्धी, तुला गणित सोडवायचं आहे आता. हा, सोडवता येईल तुला गणित? हां, चल आता तू पाटीवर लिही 3 अधिक 2.
लिहिले 3 अधिक 2.
हो. हो.
मग मला वस्तूच्या साहाय्याने ते गणित सोडून दाखव. कसं कसं सोडवते ते सांग.
पहिले तीन गोट्या घ्यायच्या, मग दोन घ्यायच्या.
हा, आणि नंतर काय करायचं?
ते पण मिळवायच्या आणि मग मोजायच्या.
हो, बरोबर. मग मोज.
1, 2, 3, 4, 5.
किती झाले सर्व?
5.
हा, मग काय उत्तर आलं आपलं?
5.
हा, चल लिही मग उत्तर. लिहिलं उत्तर 5. ओके, बरोबर आलं. सायली, तू सोडवशील गणित बरोबर?
हो मॅम.
हा, आता बघ, तू गणित लिहायचं आहे 2 अधिक 2. लिही पाटीवर गणित 2 अधिक 2. मग आता काय काय करणार सांग बरं तू.
ते गणित लिहिलं ना, तर दोन गोट्या काढायच्या, मग डबल दोन गोट्या काढायच्या.
हा. हा. हा, मग काय करायचं?
ते मिळवायचे.
मग काय करायचं मिळवल्यावर?
मिळवल्यावर ते मोजायचे.
हा, मोजा मग.
1, 2, 3, 4.
किती आलं उत्तर मग?
4.
4. मग लिहायचे 4 तिथे, लिही 4. मग दोनात 2 मिळवल्यावर किती होतात?
4.
4. छान, लिहिलं उत्तर?
हो मॅम.
शिव, गणित येईल सोडवता?
हो मॅम.
हा, चल आता पाटीवर लिही मग तू 2 अधिक 2.
लिहिली मॅम.
आता काय करणार?
दोन काढायचे बाजूला,
हा, आणि
डबल दोन काढायचे,
हा, आणि मग काय कृती करायची?
मिळवायचे,
हा, मिळवल्यावर काय करायचं?
एकत्रित करायचे,
एकत्र केले ना, मग काय करायचं त्यानंतर?
लिवायचे.
हा, ली किती आले? मोजले का तू? मोजायची कृती करावी लागेल ना.
4.
मोज मोज.
1, 2, 3, 4.
हा, किती आले?
4.
4. काय उत्तर आलं मग आपलं?
4.
4. का तुला येईल गणित सोडवता? हा, चल मग पाटीवर तू गणित 1 अधिक 1. हा, मग आता काय काय कृती करणार तू?
गोट्या.
हा, घेणार. काय करणार मग पुढची क्रिया?
ते मोजायचं.
हां.
एक पाच.
हां.
एक, दोन.
मोजायच्या, हे की नाही? किती आल्या?
दोन.
दोन. काय उत्तर आलं आपलं?
दोन.
दोन. बरोबर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thanks for watching.